ये सिर्फ आम आदमी पार्टी की लड़ाई नहीं है, ये इंडिया ब्लॉक के तमाम सभी पार्टियों की लड़ाई है. और ये लड़ाई हम लोग आने वाले ये दो महीने के अंदर बहुत जोर शोर से करेंगे और एक अंजाम तक लेके जाने का काम करेंगे. हम लोग सब लोग एकत्रित होकर एक झंडा, एक अपने अपने झंडे भरा भले अलग अलग हो, मगर हमारी लड़ाई एक साथ एकत्रित होकर एकत्रित कैंपेन करेंगे, एकत्रित जनता के साथ जाएंगे, तभी जो है जनता को विश्वास आएगा और वो विश्वास आज के इस सत्याग्रह के माध्यम
तुम्हारे साथ है. वर्षाताई जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी.
सभी पार्टियां हैं. हमको भी मुंबई के अंदर, अभी हमारे मुंबई के अंदर छह लोकसभा लोकसभा के मतदार संघ है, उसके अंदर हम सभी इंडिया ब्लॉक के लोगों ने बस्ती बस्ती में जाकर हमारे
काँग्रेस.
लेकिन आज ईस्ट इंडिया कंपनी तो नहीं है साथियों, लेकिन अदानी और अंबानी का कॉरपोरेटीकरण हमारे पूरे देश में हमारे ऊपर थोपा जा रहा है. इस दो व्यक्तियों को किस तरीके से फायदा इसके के लिए लड़ने वाले भगत सिंह क्रांतिकारी फांसी पे चढ़े थे. गांधी जी को सत्याग्रह करना, करना पड़ा था, सीने में गोली लेनी पड़ी थी. और आज इस देश में उसी तरीके का, आज इस देश में अंग्रेज तो नहीं है, लेकिन आज इस देश में जो शासित है उनके तरफ से ईडी।
सभा होने जा रही है. ये न भूतो न भविष्य की सभा होगी. पूरा दिल्ली आज पूरे जनता के अंदर, दिल्ली के अंदर लोग वहां पर इस जो अरेस्ट किया ये ईडी ने, उसके खिलाफ में जनता के अंदर जागृति कर रही है. और जनता के अंदर जागृति करते हुए, जनता को एकत्रित करते हुए इकतीस मार्च को दिल्ली के अंदर रामलीला मैदान जो है वो पूरी तरह से भरकर ये नरेंद्र मोदी को उधर से हम लोग ये आवाज देने वाले हैं कि आप अभी सत्ता के अंदर रहने अरविंद केजरीवाल को रिहा करना चाहिए, ताकि वो लोकसभा के चुनाव के लिए पूरे देश के अंदर वो जा सके, देश के अंदर लोगों को संबोधित कर सके. इसका जो है मांग हम लोग यहाँ पर करते हुए हम ये यहाँ पर आप सभी को संबोधित करते हैं. आप तमाम लोगों को हम बधाई देते हैं कि ऐसे समय में, उपवास का समय है, सभी होने के बावजूद भी हम लोग इतने किलकिलाती धूप में यहाँ पर आए और हमारा एका बनाने का, हमारी एकजुट दिखाने का काम किया. इसके लिए आप तमाम लोगों को और ये मीडिया के लोगों को भी हम इस तरह से बधाई देते हैं कि आज का ये सत्याग्रह ये पूरी तरह से लाइव करो, जनता के बीच में लेके जाओ, ताकि हर Maharashtra के जिले में इस तरह का माहौल बने और उस तरह से हमारी लड़ाई एकजुटता की आगे बढ़े. इतनी बात करते हुए मैं मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी की ओर से तमाम लोगों को बधाई देते हुए मेरी बात समाप्त करता हूं. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद.
काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार, शिवसेना पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे, कम्युनिस्ट पार्टी, बाकी सर्व समाजवादी पक्ष, या सर्व पक्षाचे नेते या सायलेंट मुंबईमध्ये आपण सर्वपक्षीय आंदोलन गांधीजींच्या तत्वावर आपण शांततापूर्ण प्रोटेस्ट करत आहोत. आपल्यासोबत Maharashtra तील सर्व प्रमुख पक्ष सुद्धा आले आहेत.
हे दृश्य लाईव्ह करा. आपले नेते उन्हात उभे आहेत.
अब लड़ेंगे चोरों से,
तब लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से,
तब लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से,
तब लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से. चौकीदार चोर है, चौकीदार चोर.
आणि यापुढे मी अत्यंत तडफदार अशा युवा नेत्या साम्या कोरडे यांना विनंती करतो, ते येतील आणि स्वतःचं मत इथे व्यक्त करतील.
मैम, क्या है ये आंदोलन और किस लिए किया जा रहा है?
अरविंद केजरीवाल का इलीगल अरेस्ट किया है ई डी ने और उसका विरोध पूरे देश में हो रहा है, पूरे भारत में हो रहा है और ये विरोध आज आज़ाद मैदान पहुंचा है. हमने बहुत सारा विरोध किया है मुंबई में, हमने प्रार्थना की मंदिरों में, हमने ई डी के सामने प्रचार किया तो हमारे को मारा गया, पुलिस ने हमें अरेस्ट किया, मोदी का पुतला जलाया हमारे कुछ कार्यकर्ताओं ने, उनको भी अरेस्ट किया गया. पुलिस का अत्याचार जारी है और वो हमें बाहर प्रोटेस्ट नहीं करने दे रहे हैं, लेकिन इंडिया अलायंस की ताकत यह है कि हम मुंबई को रोक सकते हैं, हम मुंबई को पूरा रोक देंगे और अगर ज़रूरत पड़ी तो. आज हम सब ने मिलकर तय किया है कि घर घर में ये आंदोलन जाएगा और इकतीस तारीख को दिल्ली में मिलकर हम ये ऐलान करेंगे.
मैम, एक और सवाल ये भी है करके, क्या आपको लगता है करके ये चुनाव से पहले ही मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल को अरेस्ट करवाया गया था, ये सब मामलों के बारे में अभी ये भाजपा जो है बाहर लेकर आ रही है, क्या कहेंगे आप?
देखिए, ये तो बात साफ है कि अरविंद केजरीवाल को अरेस्ट करने का कोई कारण ही नहीं है. एक ही कारण है कि वो अरविंद केजरीवाल से डरते हैं. अरविंद केजरीवाल बड़ी हिम्मत से, बड़ी तरीके से लोगों को समझाते हैं कि मोदी सरकार ने कितना भ्रष्टाचार किया है. वो डरते हैं अरविंद केजरीवाल से, इसीलिए उन्हें अरेस्ट किया, वरना कोई कारण ही नहीं है अरविंद जी को अरेस्ट करने का. उनके खिलाफ एक पुरावा नहीं है पच्चीस पैसे का, इनके पास कोई ठिकाना नहीं है जो अरविंद केजरीवाल ने किसी से लिए हों. सत्तर हज़ार करोड़ का दिल्ली का बजट है, उसका एक टक्का भी चोरी कर लें तो सात सौ टक्का होता है, लेकिन अरविंद केजरीवाल कट्टर ईमानदार हैं, वो कोई चोरी नहीं करते, इसलिए उन्होंने उनका अरेस्ट किया है. लेकिन अरविंद केजरीवाल ने पाँच मिनट में कल कोर्ट में सिद्ध कर दिया कि ईडी एक एक्सटॉर्शन रैकेट चला रही है बीजेपी के लिए और इसका तोड़ किसी के पास भी नहीं है.
आप कहते हैं अरविंद केजरीवाल कभी डरते नहीं हैं, लेकिन भाजपा अभी जो कह रही है, प्रचार कर रही है अब की बार चार सौ पार चार सौ पार, तो क्या आपको लगता है चार सौ पार सक्सेसफुल नहीं हो रहा था इसलिए शायद अरेस्ट हुआ पाए?
ये भाजपा की हड़बड़ाहट है. वो जानते हैं कि चार सौ क्या दो सौ भी पार नहीं होने वाला है, वो हारने वाले हैं, इसीलिए वो आज हर राज्य में जाके, उन्होंने Maharashtra में सरकार तोड़ी, बिहार में सरकार तोड़ी, वो हर जगह राज्य में जाके सरकार तोड़ने की कोशिश करते हैं. उनको पता है आम आदमी पार्टी की सरकार टूटेगी नहीं, हम कोई ईडी से डरने नहीं वाले क्योंकि हमने चोरी नहीं की है, हम उनके उनमें शामिल नहीं होने वाले हैं, इसलिए हमें जेल में डाल रहे हैं, लेकिन हमें इसकी कोई चिंता नहीं है, हम लड़ेंगे.
अब आपकी अलायंस की ओर से अगला कदम क्या हो सकता
इकतीस तारीख को देश भर में आंदोलन है, एक रा, रामलीला मैदान से आंदोलन शुरू होगा और उसके आगे रणनीति आपको वहाँ बताई जाएगी. Thank you.
है? धन्यवाद ताई.
बस खत्म हो गया.
आज या देशामधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो निर्माण झालेला आहे, त्या देशाचं लोकशाही आणि या देशाचं असलेलं संविधान जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण बघितलं तर ते शिल्लक आहे का, हा प्रश्न आता या ठिकाणी निर्माण झाला आहे. ज्या तऱ्हेने देशाच्या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक यंत्रणेला त्याची स्वायत्तता दिलेली, त्याची चौकट सुद्धा तय केलेली आहे. परंतु आज आपण बघतो की जेव्हा E D, C B I, income tax याचा वापर, जे स्वायत्त सरकारी यंत्रणा आहे त्याचा वापर हा फक्त विरोधकावरच केला जातो. आणि तुम्ही जर डेटा काढला तर दोन हजार चार पासून चौदा पर्यंतचा आणि दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीस पर्यंतचा तुम्हाला असं आढळेल की सगळ्या केसेस ह्या फक्त विरोधकांवर केल्या जातात आणि विरोधकांवरती ज्या ठिकाणी ईडीची इन्क्वायरी लावायची आणि नंतर त्या विरोधकाला आपल्या पक्षात घ्यायचं आणि पक्षात घेतल्यानंतर त्याच्या क्लोजर रिपोर्ट द्यायचा, ही नवीन परंपरा कुठे सुरू केलेली आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की ज्या तऱ्हेने सरकारचा वापर हा केंद्र सरकारचा वापर हा फक्त जे आहे ते सरकार तोडण्यासाठी, सरकार तिजोरी बळकवण्यासाठी आणि लोकांना आमिष दाखवून आपल्या पक्षामध्ये घेण्यासाठी होत असेल आणि जी लोकांनी निर्माण केलेली संविधानाच्या माध्यमातून निर्माण झालेली सरकार त्या ठिकाणी बरखास्त करण्यासाठी होत असेल, तर अशा वेळेला ही लढाई आमची आहे आणि त्या लढाईमध्ये जे जे सहकारी आमच्या बरोबर त्यांना सगळ्यांना सहभाग आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
काही एकीकडे अरविंद केजरीवाल अटक होत होते, महाविकास आघाडीमध्ये जे अमोल कीर्तीकर आहेत त्यांनाही ईडीचं समन जे आता पुन्हा एकदा देण्यात आलेलं आहे. तुम्हीच्या म्हणजे तुम्ही ज्या भागातून आमदार आहात त्या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेने जो उमेदवार दिला आहे त्यांनाही ईडीचे समन्स येण्याचे कारण येताना पाहायला मिळाले. कसं बघता?
नाही, मी तेच सांगते ना की या सगळ्या यंत्रणांचा वापर जो आहे फक्त विरोधकांवर का होतोय? म्हणजे काँग्रेसचे म्हणा ना, हेमंत सोरेन साहेब असतील किंवा केजरीवाल जे असतील किंवा आता तुम्ही दोन नावं मला सांगताय, कीर्तिकरांचं आणि एक देसाईंचं, हे सगळे वापर फक्त विरोधकांवर का? सगळे भाजपामध्ये जेवढे सगळे आहेत ते क्लीन आहेत का, स्वच्छ आहेत का? आणि भाजपामध्ये किंवा एकनाथ शिंदे किंवा अजितदादामध्ये जी लोक आता गेली नव्याने, ज्यांना ईडीच्या नोटीस दिल्या होत्या, त्यांचे क्लोजर रिपोर्ट गेले, ते स्वच्छ झाले का? मग अशी वॉशिंग मशीन काय की तिकडे गेल्यानंतर स्वच्छ होते आणि इकडे असताना त्यांच्यावरती कारवाई केली जाते? तर ही सगळी दबाव यंत्रणा वापर केली जाते. का केली जाते? तर विरोधक असलाच नाही पाहिजे. मग या देशामध्ये लोकशाही आहे का? जर विरोधकच नसेल, जर तुम्हाला मीडिया नको आहे, तुम्हाला विरोधक नको आहे, तर तुम्हाला हवं काय? याचाच अर्थ तुम्हाला देशाचं संविधान नको आहे, तुम्हाला लोकशाही नको आहे, तुम्हाला हुकुमशाही पाहिजे. आणि ही जी लढाई आहे ही हुकुमशाही विरोधात आहे, त्या प्रवृत्तीच्या विरोधात आहे जी ह्या देशामध्ये असलेलं रुजलेली संविधान संपवण्याचा प्रयत्न करते. आणि त्यामुळे ही लढाई चालू राहणार. आणि जसं तुम्ही मला सांगितलं की ही विरोधकांवरती सुरू असलेली लढाई, तिला जर बदलायचं असेल तर यावेळेचं सरकार बदलावं लागेल.
काही महाविकास आघाडीमधला सुटला आहे का लोक
काही जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे का? कारण सांगलीच्या जागेचा आणि दक्षिण मध्य मुंबईची जी काही चर्चा
नाही, बिलकुल
आणि भिवंडी?
काँग्रेससोबत होती आहे त्यावरती काही निर्णय होणार?
नाही. बघा, असं आहे की आमचं एवढंच म्हणणं आहे की काँग्रेस पक्षाशी सुद्धा मुंबईमध्ये ताकद चांगली आहे. आणि ज्या तऱ्हेने आपण बघितलं असेल की भारत जोडो न्याय यात्रा ज्यावेळेला मुंबईमध्ये आली आणि ती रॅली पण झाली मुंबईमध्ये, खूप चांगल्या तऱ्हेने ती रॅली झाली. शिवाजी छत्रपती शिवाजी मैदानामध्ये एवढी मोठी रॅली करणं ते पण चार दिवसामध्ये खूप मोठी गोष्ट झाली. आणि ज्या तऱ्हेने एक उत्साहाचं वातावरण पूर्ण मुंबईमध्ये, त्यामुळे आमची पण अपेक्षा अशी आहे की आमच्या जे विनिंग सीट आहेत ते आम्हाला मिळायला पाहिजे. त्याच्यामध्ये आम्ही काय असं सांगत नाही ना की आम्हाला सगळं द्या म्हणून. आमचं म्हणणं आहे की आम्ही तुमचे सहकारी आहोत, भागीदार आहोत, तर आम्हाला पण इक्वल हिस्सा मिळाला पाहिजे. आणि प्रत्येक पक्षाच्या अध्यक्षाची ती भूमिका असते आणि ती असली पण पाहिजे. आमचं म्हणणं एकच आहे की विनेबिलिटी बघितली गेली पाहिजे, जिंकणारी सीट आपण दिली गेली पाहिजे. आणि त्यामुळे मला माहिती आहे तुझ्या तुमच्या, त्यामुळे माझं म्हणणं असं आहे, आम्ही आमचं म्हणणं जे आहे ते पक्षश्रेष्ठींना सांगितलेलं आहे. आणि जसं मी माझ्या ट्विटमध्ये पण लिहिलं होतं की पक्षश्रेष्ठींना पक्षाची भूमिका म्हणून एक भूमिका अध्यक्ष म्हणून मी सांगितलेली आहे की पक्षामध्ये आमची इक्वल भागीदारी असली पाहिजे. आणि जे शेवटी पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, कारण आम्ही काँग्रेस पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आहोत, जे पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील ते काम आम्ही येणाऱ्या काळात करू.
ठाकरे गट भूमिका बदलेल, ठाकरे गट आपली भूमिका बदलेल असं वाटतं का?
काही दक्षिण मध्य मुंबई उत्तर
असं आहे की आम्ही आमच्या पक्षाला विनंती करू शकतो ना, आम्ही आमच्या पक्षाशी बोलतो. आणि शेवटी पक्षीय संघटनेमध्ये राजकारण करत असताना पक्षाला ताकद देणं हे काही चुकीचं असू शकत नाही ना. त्यांची पक्षाची एक भूमिका आहे, तशी आमची सुद्धा आमच्या पक्षाच्या माध्यमातून एक भूमिका आहे.
काही तीन जागेंच्या तर चर्चा सुरूच आहे, पण चौथी जागा अद्यापही चर्चेत नाही, ती म्हणजे उत्तर मध्य मुंबईची. प्रिया दत्त त्या ठिकाणी जागा लढत होते. आता नेमकं उमेदवार कोण असणार आहे? तुमचं नाव तिकडे जाणार का मग, किंवा मग नसीम खानचं नाव
असं आहे की या नावासंदर्भामध्ये आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींशी बोलून आमच्याकडे एक प्रोसेस असते, आमच्याकडे एक पद्धत आहे, त्या पद्धतीनुसारच आम्ही नावं ठरली जातात आणि त्या पद्धतीनुसारच ते नाव सुद्धा ठरवलं जाईल. पण मी एक सांगते, आम्ही सगळेजण एका एका गोष्टी बाबतीत आहोत की काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून, काँग्रेस मुंबई काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून माझी भूमिका आहे. आमचा पक्ष जो ठरवेल तो आमचा उमेदवार, आमचा पक्ष जो ठरवेल ती आमची भूमिका.
वर्षाताई, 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 हिंदी में, वर्षाताई, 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 यहाँ पे
काँग्रेस कोटी सतराशे कोटी रुपयाची काँग्रेसला नोटीस आली आहे.
हा ताई, काँग्रेसला काँग्रेसला सतराशे कोटींचा दंड भरावा लागणार अशी नोटीस आलेली आहे. Account income tax.
Income टॅक्सची.
नाही, हे तर आता तुम्हालाही माहिती आहे, आमचे अकरा अकाउंट त्या ठिकाणी फ्रीज करण्याचं काम झालं, मधले आमचे अकरा अकाउंट त्या ठिकाणी फ्रीज करण्याचं काम झालं. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही बघितलं असेल तर सातत्याने म्हणजे काँग्रेस पक्षाला कशा तऱ्हेने वेठीस धरता येईल ती प्रत्येक भूमिका करण्याचा करता, त्याच्यामधली आता ही सुद्धा एक भूमिका आलेली आहे. म्हणजे विरोधकांनी पैसेच नाही द्यायचे. आमच्या लोकांनी सांगितलं मध्ये राहुलजींनी की आमचे लोक ट्रेनच्या प्रवासाने सुद्धा करू शकत नाही, एवढे सुद्धा पैसे आमच्याकडे नाही आहेत. आज तुम्ही विचार केला पाहिजे की ही भूमिका का, खरं तर तुम याचा अर्थ तुम्हाला तुमच्या विजयाची खात्री नाही याचा अर्थ एवढं तुम्ही घाबरताय. म्हणूनच मगाशी मी स्टेजवरून एक वाक्य वापरलं की ह्या वेळची लढाई ही जी आहे ती भारतीय जनता पार्टी विरुद्ध कुठला अलायन्स नाही होणार आहे. या वेळची लढाई भारतीय जनता पार्टी विरुद्ध भारतीय जनता मध्ये ह्या देशाचे लोक, कारण देशाच्या लोकांना कळायला लागले तुम्हाला विरोधकच नाही पाहिजे. तुम्ही विरोधकांचे अकाउंट सीज करणार, तुम्ही विरोधकांना जेलमध्ये टाकणार, जेलमध्ये नाही टाकणार तर E D S E D C B I income tax ससमेर त्यांच्या मागे लावणार, त्यातून जर वाचले तर अजून काहीतरी त्यांच्या घरामधले भांडणं काढणार. ही कुठली पद्धत काढली भाऊ? हे Maharashtra च्या पुरोगामित्व, Maharashtra ला, देशाच्या इतिहासाला काय चाललंय, आपण कुठे चाललोय? आणि जर विरोधक नसेल, तुम्हाला जर तुमच्या लोकांची भूमिकाच ऐकून घ्यायची नसेल तर तुम्ही कसं सरकार चालवणार? त्यामुळे जनतेला हे समजावं लागेल आणि म्हणजे जनतेला आव्हान आहे, या वेळेला जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई आहे. त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते पैसे आलेले आहेत, तुम्हाला माहिती आहे, इलेक्शनच्या माध्यमातून, बॉन्डच्या माध्यमातून ज्या ज्या कंपन्या लॉसमध्ये आहेत त्या कंपन्याकडून किती किती प्रॉफिट दाखवून त्या ठिकाणी ते बॉन्ड घेतलेले आहेत. त्यामुळे जनतेला माझं आव्हान आहे, ही यावेळची लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई आहे, हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची लढाई आहे आणि त्यामध्ये भारतीय संविधान वाचावं आणि ते पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सगळ्यांनी भागीदारी करावी हीच विनंती आहे. आता मगाशीच मला प्रश्न याने विचारला की Maharashtra मुंबईमधल्या दोन सीटाबद्दल प्रश्न विचारला की दोन उमेदवारांना त्या ठिकाणी आता कारवाई सुरू झालेली आहे. हीच जर भूमिका वाढत वाढत गेली तर येणाऱ्या काळामध्ये म्हणजे विरोधकांनी इलेक्शनच लढायचं की नाही? मग एकदा हे तरी करून टाका की इलेक्शन कसं रद्द करून मीच होऊन जाणार, हे तरी करून टाका. म्हणजे एका तऱ्हेने दबाव यंत्र करून घ्यायचं, लोकांना बोलून बोलून बसवायचं ऑफिसमध्ये आणि दाखवायचं की अशा तऱ्हेने हे चाललेलं आहे. आणि मग का नाही बाकीच्यांची इन्क्वायरी होत, का नाही होत अजितदादांची इन्क्वायरी, का नाही होत हसन मुश्रीफ साहेब, अशा सर्वांच्या इन्क्वायरी व्हायला पाहिजेत, त्यांचे क्लोजर रिपोर्ट.
इंग्लिश एक इंग्लिश. तुम्ही आज या आंदोलनमध्ये सहभागी झाला, काय सांगणार आहे तुम्ही?
नाही, इंडिया आघाडीचे सर्व पक्ष केजरीवालांना जी अटक केलेली आहे ती चुकीची आहे. अशा प्रकारे अटक करायचा मोदी सरकारला काही अधिकार नाही आहे. मुख्यमंत्री म्हणून मद्य पॉलिसी ठरवणं हे प्रत्येक सरकारचा अधिकार आहे. अनेक पॉलिसीज असे निर्णय मुख्यमंत्री घेत असतात, म्हणून त्यांनी काहीतरी ब्राईब घेतली आहे, भ्रष्टाचार केला आहे असे खोटे आरोप करून केजरीवालांना त्रास देऊन, केजरीवाल हे भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणारे, त्यांनी दे दिल्लीला अनेक सुविधा दिल्या, एक चांगलं काम केलं आहे, तरी पण लोकांना मद्य घोटाळा मद्य घोटाळा करून काहीतरी घोटाळा केलेला आहे <coughs> असा भास निर्माण करून केजरीवालांना जो त्रास दिला जातोय तो ताबडतोब थांबवावा आणि मोदी हटाव देश बचाव अशी घोषणा आम्ही आज दिलेली आहे.
जर ह्या लोकांना जर तुमचे मागण्या नाही पूर्ण केलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आम्ही सगळेजण एकत्रितपणे येऊ, आमचे नेतेगण बसतील आणि त्यानंतर आम्ही कार्यकर्त्यांच्या सहमतीने काहीतरी एक मोठा कार्यक्रम देऊ, कारण आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि लोकांना प्रचारासाठी सगळीकडे जायचं आहे, त्यामुळे आम्ही ते ठरवू.
हां,
तुम्ही काय सांगणार आहे, कशासाठी करतोय हे आंदोलन?
हे आंदोलन जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री आर अरविंद केजरीवालजी यांना जे इनलिगलपणे जे अटक केलेली आहे, त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नाही आहे, त्यांनी कुठलाही Crime केलेला नाही.
धन्यवाद बंधू. काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते हुकुमराज मेहताजी आपणाला विनंती करतो.
आमचे तीन नेते मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन आणि अरविंद आता अरविंद केजरीवालजी यांना अटक केलेली आहे. काल तुम्ही ऐकलं असेल की गोव्यामध्ये पण काही आमच्या जे नेते आहेत त्यांना समन्स पाठवलं.
आज के इस सत्याग्रह समारोह में उपस्थित सभी वरिष्ठ लोग, सभी मान्यवर भाई और बहनों,
ते सगळं जे निवडणूक आता आली आहे दोन हजार चोवीसची जे लोकसभेची, त्यामुळे मोदीला भीती वाटते आहे केजरीवालकडून. केजरीवाल फक्त एक असा माणूस आहे ज्याच्याकडून मोदीजी घाबरतात आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये हे त्यांना हे माहीत नाही केजरीवाल बाहेर आणि केजरीवाल आत आज जास्त पॉवरफुल आहे.
भारत देश में एक लहर चल रही है कि संविधान बचाओ, देश बचाओ। आज हर जगह पे एक नारा लग रहा है और लोगों को मालूम पड़ गया कि अगर ये मोदी की सरकार रह गई तो हमारा संविधान रहेगा नहीं।
तुम्ही बघत असाल आज अमेरिका, ब्रिटन, अनेक फॉरेनचे देश हे स्टेटमेंट देतात की केजरीवालला फ्री ट्रायल मिळायला पाहिजे. हे जे पी एम एल ए जो ॲक्ट आहे ह्यामध्ये इझिली बेल मिळत नाही.
धन्यवाद है उन सुप्रीम कोर्ट के जजेस को कि जिन्होंने बिंदास सही चीज के ऊपर निर्णय लिए और इलेक्ट्रॉन बॉन्ड के ऊपर एक ऐतिहासिक निर्णय लिया, जिसमें कितना बड़ा भ्रष्टाचार हुआ आज दुनिया जान रही है कि जो जो पैसा भारतीय जनता पार्टी को इलेक्ट्रल बॉन्ड से मिला है उसके पीछे क्या साजिश थी और वो साजिश का अगर पता लगाएंगे तो सबके ऊपर ई डी और आई बी लग जाएगी।
ह्याच्यामध्ये काल केजरीवालनी स्वतःची बाजू स्वतः मांडली की माझ्यावर काय गुन्हा आहे. जो रेड्डी करून होते, जे अरबिंदो फार्माचे जे मालक आहेत, त्यांनी पंचावन्न कोटी रुपये बी जे पीला दिलेले आहेत. आम आदमी पार्टी मनी ट्रेल त्यांच्याकडे आहे, त्यांनी पंचावन्न करोड घेतलेले आहेत आणि त्यांना बेल दिलेली आहे. फक्त कमरेचा दुखणं सांगून त्यांनी बेल घेतलेली आहे आणि त्याला फुल बेल दिलेली आहे. पण आमच्या नेत्यांना लोक बेल देत नाही आहे. पण ह्याच्यामध्ये आता फॉरेन कंट्रीज पण स्टेटमेंट देतात आहे आणि केजरीवाल काल बोललेत की मला रिमांडची कुठलीही भीती नाही, मी रिमांड घ्यायला तयार आहे आणि मला काही रिमांडचा प्रॉब्लेम नाही आहे, जे कारवाई करायची ते तयार आहे.
ये एक ऐसा देश के अंदर माहौल बन गया है।
ह्यांना दिल्लीची आणि देशाची जनता हे त्यांना उत्तर देईल आणि येणारा पंतप्रधान हा केजरीवालच असेल.
भारतीय जनता पार्टी अपनाओ नहीं तो अंदर जाओ।
हा मोदी चायवाल्याचा बंदोबस्त झाला आहे समजा.
ये देश के अंदर ऐसा माहौल खड़ा है और इसके लिए।
विपुल भोसले, भायखळा.
जसं हा ऊन तरी त्यातल्या त्यात उन्हाचा प्रकोप एवढा तर नाहीच आहे आपल्याला, पण भविष्यामध्ये हेच होणार आहे की आपल्याला कुठेही निवडणुकीचा प्रचार करू दिलेला ना करू दिला जाणार नाही.
ये बताना है कि तानाशाही को एक मैसेज दे रहा है कि तानाशाही को एक मैसेज दे रहे हैं कि हम सब एक है। आप कितना भी हमारा ने, नेता लोग अंदर डालेंगे ना, उतना ही जोर में हमारा आंदोलन बढ़ेगा.
जर आपण सुख, आनंद, शॅडो शोधत बसलो तर रणामध्ये आपल्याला लढता येणार नाहीये.
जितना जो पुआ के अंदर जितना आप गैस भरेगा, ज़्यादा भरेगा तो फूट जाएगा. अभी फूटने फूट गया उसका फुगा. अभी अभी तानाशाही का दिन नजीक आ गया जाने का.
आणि काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेनेचे जे काही नेते येतील,
मास्क इसके लिए है कि हम लोग शांति से बैठने,
काही वक्ते असतील, तर त्यांनी आपापल्या पक्षाच्या प्रमुखांबरोबर संपर्क साधायचा, तशी सूचना आल्याबरोबर, कारण की लिमिटेडच लोकांपर्यंत आपल्याला आता हा कार्यक्रमाची वेळ सुद्धा लिमिटेड असल्यामुळे
क्योंकि शांति से बैठने वालों को भी अंदर करता है, तो इसके लिए शांति से हम हमारा मैसेज देना चाहते हैं, क्योंकि हमें तानाशाही से हमें कोई ये नहीं है, लेकिन जो सुप्रीम कोर्ट है, जो हाई कोर्ट है, लोअर कोर्ट है, उनको एक मैसेज देना चाहता है कि हिंदुस्तान में संविधान बाबा साहब आम्बेडकर के हिसाब से चले, जो बाबा साहब आम्बेडकर ने जो लिखा है वो हिसाब से बाबा साहब आम्बेडकर के हिसाब से चलेगा, या या तुम्हारे मोदी अमित शाह के हिसाब से नहीं चलेगा संविधान।
आपल्याला आपलं संदीपजी. खुर्च्या स- बाबा- साईडला घेऊन नका जाऊ, खुर्च्या सगळ्या पुढे या. सारी कुर्सियां यहाँ पे लेके आइए बस.
और ये जो जंजीर आपने बांधा बांधा हुआ है, इसके बारे में क्या?
खुर्च्या जरा इकडे आणा,
इसका मतलब देश को पूरा ताला बंद कर दिया है. जो भी आवाज़ उठाता है उसको जेल में डाला जाता है, पत्रकार हो, नेता हो या और कोई एक्टिविटीज़ हो, और कोई लोग एन जी ओ वाले हो, सभी को जो लोग आवाज़ उठाते हैं उनको अंदर डालते हैं.
सगळ्यांना विनंती आहे, कारण कार्यक्रम
आज आपने किसका रूप धारण किया है?
आज अब रू, रूप ने अभी आज केजरीवाल का रूप धारण किया है. इसके लिए हमारे जो साउथ में जो विरोध करते हैं, लुंगी में हम लोग विरोध करते हैं.
कृपया खुर्च्या रिकाम्या आहेत, सर्वांनी बसून घ्या आणि कार्यक्रम आपण सुरुवात करूया.
ये जंजीर ये जंजीर का ये मैसेज आता है कि आने वाला काल में ये पब्लिक खोलेंगे जंजीर, बारी से बारी तादाद में वोट डाल के उनको बता देंगे तानाशाही को उनका जगह कहाँ है.
अरविंदजींना ची जी अन्यायकारक अटक
आपका नाम?
मेरा नाम पॉल राफेल है,
झालेली आहे त्याच्याबद्दल दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये तर आक्रोश आहे, पण संपूर्ण भारतामध्ये आक्रोश आहे.
पॉल राफेल है. आज हम लोग का बड़ा दिन है, गुड फ्राइडे है, वो मास छोड़ के इधर आया हम लोग ने, क्योंकि हम लोग का पूरा एक साल में सबसे बड़ा दिन रहता है.
हरियाणातील जनता चिडलेली आहे, उत्तराखंडमधील जनता चिडलेली आहे, हिमालयामधील आहे आणि तसेच मुंबईमधील सुद्धा आहे.
तो हम लोग इसके लिए मैसेज देना चाहते हैं कि धर्म से बढ़कर ये देश है, ये देश रहना चाहिए, ये देश रहेगा तो मेरा धर्म रहेगा.
कारण अरविंदजी ब्रिटिशकालीन जो लॉ होता तुम्हाला माहिती आहे ना, काही लोक शिक्षक सुद्धा आहे.
सर, आज आपने किसका रूप धारण किया है, क्या कहेंगे आप?
मैं यही कहूँगा कि अत्याचार ज़्यादा दिन चलेगा नहीं.
एक अन्यायकारक कायदा होता ब्रिटिशांनी, रॉलेट ऍक्ट.
जो है ई डी और आर बी आई के द्वारा जो ये लोग रेड करा के तकलीफ दे रहे हैं, वो पब्लिक को भी समझ में आने लगा है अभी.
अनेकांना तो रॉलेट ऍक्ट माहिती असेल. ब्रिटिशांनी दोन काळे कायदे आणले होते की एक आहे कामगार विरोधी कायदा, कामगार क्षेत्रामधील काम करणाऱ्यांना कामगार विरोधी कायदा काय आहे हेही माहिती आहे.
तो ये ज़्यादा दिन ये अत्याचार चलने वाला नहीं है, उनका पाप का घड़ा जल्दी भरने वाला है और आने वाले इलेक्शन में इसका फैसला हो ही जाएगा है.
कृपया साईडला असणाऱ्यांनी जरा खाली
ये रूप किसका धारण किया है आपने? जैसे
मैंने एक आम
खुर्च्यांकडे
इन्होंने अरविंद
आदमी का,
यावं.
केजरीवाल का बताया, आपने किसका किया है?
हाँ, मैं आम आदमी का ही है जो है.
क्या नाम है उनका?
ज्यांनी खुर्च्या साईडला ठेवल्या त्यांनी कृपया समोर
अरविंद केजरीवाल.
और ये पोस्टर पहनने का क्या मतलब है, क्या कहेंगे आप?
खुर्च्या ठेवाव्या.
पोस्टर के मतलब इसके द्वारा ये दिखलाना चाहते हैं कि आदमी का ध्यान आकर्षित हो, इसके लिए और कुछ.
उन्हाचा प्रकोप आहे, अगोदरच आपण सगळ्यांना सूचित पण केलं होतं, पण आपल्याला करायचंच आहे, आंदोलनच करायचे आहे, निदर्शनं करायची आहे.
आपका नाम?
जर आपण सुखसुविधा करत शोधत बसलो.
मेरा नाम गणेश मौर्य, धारावी.
समोर टीव्ही मध्ये किंवा Social मीडिया मीडियाच्या माध्यमातून जे काही न्यूज
काय आहे हे आंदोलन, कशासाठी करतोय तुम्ही?
आम्ही आम आदमी पार्टीचे
आपल्या समोर येते, अर्धी न्यूज तर
जोरात बोल.
आम्ही आम आदमी पार्टीचे कार्यकर्ता आहोत.
सत्तर टक्के न्यूज तर बोगस आहे, ती बनवलेली न्यूज आहे.
मी शेवडी विधानसभेचा अध्यक्ष आहे आणि आम आदमी पार्टीचे आमचे जे संयोजक आहेत अरविंद केजरीवाल ह्यांना का ईडीने काही कारण नसताना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली त्यांना अटक केलेली आहे.
पण आपण कार्यकर्ता आहोत, आपण या चळवळीमध्ये काम करतो, आपल्याला खरं काय खोटं काय ते आपल्याला माहिती आहे. आणि या काळात जेव्हा मीडिया आपली बातमी दाखवत नाही, आपली जबाबदारी अजून वाढलेली आहे.
त्यासाठी आम्ही इथे आंदोलन करायला आलेलो आहे.
आपण सगळ्यांनी आपल्या क्षेत्रात जाऊन लोकांचा घरोघरी जाऊन त्यांचा हक्क जाणून द्यायचा आहे, त्यांचा हक्क मिळवून द्यायचा कार्यक्रम आपण करत राहत असतो.
आणि हे आंदोलन आणि आणि हे आंदोलन आम्ही फक्त आम आदमी पार्टी नाही करत आहे, तर इंडिया आघाडीचे सर्वचे सर्व जे पक्ष आहेत ते इथे येऊन
आणि येत्या काळात आपण हा जो दडपशाही आहे त्याला पुरून करू आणि आपण जो आपले विरोध आहे ते दर्शवण्यासाठी एकत्र झालो आहे, त्याला आपला
इथे येऊन आंदोलन कर करतायत.
इंडिया अलायन्स हे.
माझ्या त्या बत्तीस हजार कामगारांचा.